टेनिस क्रिकेटमध्ये एक हुकमी बॅट्समन म्हणजे कृष्णा सातपुते अशी त्याची ओळख आहे. त्याची बॅटिंग पाहिली तर नुसती चौकार षटकारांची आतिषबाजी तुम्हाला पाहायला मिळते. पण टेनिस क्रिकेटवर राज्य करणाऱ्या या कृष्णा सातपुतेचा खडतर प्रवास तुम्हाला माहीत आहे का? खरे टेनिस क्रिकेटचे फॅन असाल तर कृष्णाचा हा प्रवास नक्कीच बघून जा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. सोलापुरात जन्मलेल्या कृष्णा सातपुतेला टेनिस क्रिकेटचा देव म्हणतात. त्याचे वडील रेल्वेत कामाला होते, पण कॅन्सरमुळे त्यांचे निधन झाले आणि काही दिवसांनी त्यापाठोपाठ आईचेही निधन झाले. अचानक बसलेल्या या धक्क्यांतून सावरून कृष्णाला कुटुंबाला सांभाळायचे होते. म्हणून कृष्णा मिळेल ते काम करायचा. कधी बिगारी काम केलं तर कधी रोजंदारीवर काम केलं. एकीकडे परिस्थिती बिकट असताना त्याने क्रिकेटकडे दुर्लक्ष केले नाही. सरावात खंड पडू दिला नाही. खांद्यावर जबाबदारी असताना आपली आवड जपत राहिला. कृष्णा डिंगडॉंग या संघाकडून क्रिकेट खेळायचा, पण त्यावेळी क्रिकेटला इतकी प्रसिद्धी नव्हती. पण तरीही कृष्णा क्रिकेट खेळत राहिला. कृष्णा कामानिमित्त पिंपरी चिंचवडमध्ये शिफ्ट झाला. तिथे तो एका कंपनीत काम करायचा व सोबतीला क्रिकेट खेळायचा. एकदा बॉस चिडला आणि म्हणाला, तुला काम काही जमणार नाही, तू क्रिकेटच खेळ. ते शब्द पठ्ठ्याच्या जिव्हारी लागले. त्याने आणखी जोखमीने मेहनत केली. क्रिकेट वेडापायी जास्त कमाई नसतानाही केवळ महाराष्ट्रभर नाही तर भारतभर वनवन प्रवास केला आणि आता कृष्णाला संघात घेण्यासाठी लाखोंची बोली लागते. कृष्णाने आपल्या तोडफोड बॅटिंगमुळे लोकांना टेनिस क्रिकेटच्या मैदानाकडे वळवले. आज कृष्णा ज्या मैदानावर खेळतो त्या मैदानावर त्याला पाहण्यासाठी लोक गर्दी करतात. याच टेनिस क्रिकेटने त्याला ओळख दिली. हळूहळू तो व्यावसायिक क्रिकेटकडे वळला. व्यावसायिक क्रिकेटच्या माध्यमातून कृष्णा संपूर्ण भारतभरात क्रिकेट खेळू लागला आणि भारताच्या टेनिस क्रिकेट संघात त्याची निवड झाली. टेनिस क्रिकेट चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत त्याने भारतीय संघाचे नेतृत्व केले आणि I S P L स्पर्धेच्या दुसऱ्या हंगामात कृष्णा फाल्कन रायझर्स हैदराबाद या संघाचा सलामीवीर फलंदाज होता. मित्रांनो, कृष्णा सातपुते मैदानात बॅटिंगला उतरला की त्याला पाहण्यासाठी मैदानावर चाहत्यांची गर्दी होते आणि हेच प्रेम आहे प्रेक्षकांचे कृष्णा आणि त्याच्या तोडफोड बॅटिंगवर. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.